पण माले लय फेमस झाले बरं का.
12K झाले.
कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सख्यानं सख्यानं? हो, तुमच्यामुळं, तुमच्या प्रेमांमुळं माझी सासूबाई आपली माली आहे ना फेमस झाले, चक्क फेमस. तिचे व्हिडिओ व्हायरल होतात आहे बघा. आणि आपले माल्याला काय माहीतच नाही, ती इकडं कामच पडले. तिला फेमस म्हणजे काय माहीत नाही, यूट्यूब म्हणजे काय माहीत नाही, व्हिडिओ म्हणजे काय माहीत नाही, तिला काहीच माहीत नाही. आणि माझ्या सासूला म्हणजे माझ्या आईना पण काय माहीत नाही. म्हणजे काय असतं, त्या दोघींना सांगितलं ना, आई असं असं झालं, आपलं व्हिडिओ भारी आला आहे आणि ना सगळेजण लय भारी भारी कमेंट कर. म्हणजे काय असतं कमेंट, म्हणजे काय असतं यूट्यूब, म्हणजे काय असतं, म्हणजे काय पण बोला, म्हणजे काय असतं, आई सबस्क्रायबर एवढं झाले, काय असतं सब सब म्हणजे काय, सब म्हणजे काय. अहो काय सांगू तुम्हाला, पण भारी वाटतं. आता बघा, तर जाऊ दे, फेमस राहिलं साईडला, सगळं राहिलं साईडला, कुठं पण होऊ दे, कुठली हिरवीन होऊ दे, काय पण होऊ दे, पण तिला घरात भांडी घासावी लागतात म्हणजे लागतात. आणि आम्ही तिथं डोंगरावर नंदुबाईबरोबर फिरून आलो का नाही, आणि घरी आलो, पाऊस पण आलेला, भिजलेलं पण होतं आणि सगळेजण वरडायला लागले, भूक लागली, भूक लागली. पटापट नंदुबाईंना असं लसूण बिसून चिरून दिला, बटाटा चिरून झाला. मी मस्त इथं पिठलं पिठलं करायला गेली तर मिरचीच नाही, मग चटणीमधलं पिठलं बनवलं मस्तपैकी. झुणका भाकरचा प्लॅन होता आणि बटाटे होते ते भाजी बनवली. नुसती चटणी मी टाकून भाजी बनवली बटाट्याची, जबरदस्त लागली. पोराने पाक फडशा पाडून टाकला भाजीचा. आणि इकडं पीठ मळून ठेवलेलं मुरेपर्यंत. आणि मी कधी पण आहे ना पिठलं बनवताना ते डायरेक्ट पीठ टाकलं ना अशा गुटऱ्या गुटऱ्या होतात, म्हणून आहे ना जरा असं ते पाणी घेऊन आहे ना, थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना असं फेटलं ना चांगलं, मग गुटऱ्या होत नाही. मग ते बनवलेलं होतं. आणि आई तिकडे तेलातनं कॅन काढत होती. मला बोलली, एक शब्द जर बोललीस आणि तेलाचा टेम खाली पडला तर तुला त्या तेलातच बुडवून काढणार आहे. म्हणून आई तेल वतेपर्यंत जरा बसलेलो. अहो ते इकडे तिकडे लक्ष गेलं, तेल हेळकाण होतं ना. पिठलं बघा जबरदस्त चटणीतलं पिठलं तयार झालं होतं. बघितली का मंडळी, एवढी गडबड आहे तरी पण मी तुम्हाला विसरत नाही. तुमच्यासाठी व्हिडिओ काढत असते म्हणजे काढत असते. मला चार हात असते की नाही तरी पण ते काम करताना कमी पडले असते. एवढी गडबड माझी चालू असते. पण मला ना घरचे जबरदस्त सपोर्ट करतात. आज माझ्या ना भाच्याने माझा व्हिडिओ काढलेला आहे, म्हणजे कोण ना कोणतरी ना मला मदत करायला येतं. इकडं माझी नंदुबाई काय म्हणाली, अहो ताई काय म्हणाल्या, चला तुम्ही लई चपात्याचा, अहो दोन गोळे 25-30 चपात्या करायच्या होत्या. मग शेवटी शेवटी पाय लयच घायला आलेलं आणि पोरं लय नाचायला लागलेले, भूक लागले भूक लागले. मग शेवटच्या चपात्या आमच्या ताईने भाजल्या. मग सगळे जेवण झाले. मग शेवटच्या पंक्तीला बघा आम्ही दोघे बसलेलो आणि आम्हाला झाली कांदा खायची इच्छा. एका बुक्कीतच नंदुबाईनं मर्डर करून टाकला कांद्याचा.
येताना येईल खाली डायरेक्ट गोल्ट धाड धाड धाड.
<laughs> नंदुबाई आहे तोपर्यंत ठरलेलं होतं की सकाळी उठायचं आणि मॉर्निंग वॉकला जायचं, म्हणजे डोंगर चढायला जायचं. आणि असलं सोनेरी सोनेरी किराण पडलेलं ना, आणि असलं तोंड काळं पडले पण चमकत होतं एकदम सोन्यासारखं. आणि डोंगर चढायचं आज पोरांना ठेवूनच आलेलं, कारण का पोरं लय दमवतात बाबा, इकडं पळ तिकडं पळ, आमची काय एक्सरसाइज होत नाही. आणि जाता जाता बघितलं तर ते मेंढरवाले आलेले हो, नाही का ते कोण कोण शेतामध्ये मेंढरं बसवते, तर मेंढरवाले आलेले. आता मला सांगा हे पान कशाचं एवढं मोठं? हे पान पण मला माहीत नाही, पाक असं ताट परात भरून बसलं एवढं मोठं म्हणजे ते पान होतं.
ह्या टायमिंगला किती वाजलेत का सांगू का तुम्हाला? फक्त 6:30 वाजलेलं होतं आणि कसलं कडाक्याचं ऊन पडलेलं आणि त्या शिड्या नव्हत्या दिसत. ते असं नाही का जमीन, शेत जमीन, आमच्याकडं ना डोंगरावर शेती आहे ना, मग ते अशी तुकड्या तुकड्यात आहे. म्हणजे ते पाणी पावसाचं पाणी येऊन माती वाहू नये म्हणून असं जमीन आहे ना प्लेन. म्हणजे मला तुम्हाला सगळं संदर्भासहित स्पष्टीकरण देऊ नाही शकत, पण तरी पण तुम्ही समजून घ्या की मी काय समजते. आणि कोणाला मला सांगायचं असेल तर तरी पण मला सांगा की बाबा हे नीलम हे असं नाही आहे, ते तसं आहे बाबा. आता आम्ही तिथं जाऊन हसून हसून नुसतं पोटात दुखायला लागलं राव. ताईनं तो दगड चढता येत होता, आम्हा दोघींना त्या दगडावर चढून फोटो आणि व्हिडिओ काढायचे होते. आणि काय तुम्ही दोघींनी आमच्या जोडीला प्रेम दिलं एवढं भरभरून, आमचे व्हिडिओ व्हिडिओ असंच सोबत राहावं. अजून काय पाहिजे तुमच्या नीलमला? डोंगर उतार होता, मी आलो धुडूक धुडूक पळून आणि ताईच तिथं अडकल्यावरती डोंगरावरती, पण हवा सुटलेली, कवळं कवळं ऊन.
मला लस्सी, मला लस्सी पाहिजे.
आणि घरी आलो तर काय काय त्या
बघू बघू, येऊ दे का व्हिडिओ मध्ये आज?
अहो काय त्या आमच्या एक्सरसाइजला कुठला काडी मात्राचा अर्थ आहे का? घरात आलो तर भाऊने आणलेलं हो म्हणून भजी, लस्सी आणि ते थम्सअप, जलजिरा सोडा, जलजिरा सोडा, काय सांगू एवढं दाबून खाल्लं ना. म्हणजे तिकडं आम्ही एवढा मोठा डोंगर चढून आलो आणि इकडं आम्ही वजन वाढवायचं काम चाललंय. काय
कुठले कमाले? ठीक आहे. <laughs> तो डायलॉग है ना, बसंती ये मौसी हमारी शादी नहीं होने दे रही.
सखीनं मला तो शोलेचा डायलॉग मारायचा होता, तो नाही का धर्मेंद्र बा ह्याच्यावर दारू पिऊन पाण्याच्या टाकीवर चढतो तो वाला डायलॉग मारायचा होता. मी काहीतरी चुकीचाच डायलॉग मारला. आता आम्ही कसं काय काय करतोय सांगतो. घरी गेली की नाही, नाश्ता वगैरे करून घरातलं जेवण आवरलं, जेवण पाणी केलं, सगळ्या पोरांना जेवण दिलं. मी, भाऊ आणि आई आम्ही नवीन घराकडे आलो. अहो घरातली आता पूर्ण काम झाले ना घराचं, मग ते साफसफाई करायची आहे घराची, फरशा बिरशा सगळ्या धुवायच्या आहे, सगळं चकाचक करायचं आहे आणि सामान मांडायला सुरुवात करायची आहे, म्हणजे सेटिंग चालू करायची आहे हो. मग त्याच्यासाठी आम्ही तिघं बिना आंघोळीचंच आलेलो होतो, कारण का ते काम करता करता एवढा फुफुट आणि एवढा धूळ उठवत होता ना, पावडर लावायची पण गरज नव्हती. आणि काना कोपरा साफ करायचा म्हणजे नाकी नऊ, म्हणजे आम्हाला वाजणार होते 3-4 जेवण तरी आजचं भेटते का नाही काय माहिती.
खाऊ भारी येते.
खाऊ का ना?
लागलीच नाही मला.
अरे मस्त आहे.
पत्र कुठे गेलं? तिथं खुर्चीच्या पायाजवळ आहे.
पण हसत खेळत राहिलं ना, आपल्या घरचे फुल टू सपोर्ट करतात. तुम्ही बोलता नीलम तू जाम खुश असते, तुझे घरचे, तू सासू सून खूप खूप छान असतात. मी एक ठरवले, मी जेव्हा खुश असते ना, माझं आजूबाजूचं वातावरण पण जबरदस्त खुश असतं. आणि आम्ही तिघांनी ना वाटून वाटून काम घेतलेलं. म्हणजे आई आहे ना पुढं झाडू मारत मारत जात होते आणि मी मागणं लादी पुसत पुसत येत होती. आणि वरती चढून आहे ना साफसफाई करायचं काम आहे ना भाऊ बनव करत होते.
प्लास्टर करायला मिस्त्री
वरती चढायचं एवढं काय अवघड नाही, पण मी पडल बिडल म्हणून मला कोण वरती चढून देत नव्हतं.
कुणाला काम करता करता एन्जॉय करायचं असलं ना, पटापट माझ्याकडे येऊन क्लासेस लावा. काम करता करता पण नाचत हसत खेळत काम होऊन कधी 2-4 तास कधी गेले ते कळत नव्हतं. आता हे कलरचे टिपके खाली पडलेले ना, त्या ह्या कसले ते पुट्ट्यानं काढायचे होते आणि ते मला निघतच नव्हतं. एवढं घासतोय ना म्हणजे तर ते निघतच नव्हतं. शेवटी भाऊनी सांगितलं तुम्ही उलटा पकडलाय म्हणून, त्याच्या धार असते.
असं आहे ना, लागलीच मारायचं नाही, मारायचं निघत नाही.
2 तास झाले आम्ही तिघंजण कुडबुड कुडबुड काही ना काहीतरी काम करत होतो, पण ते तिघांना काम संपतच नव्हतं. जेवढं काढन ना तेवढं ते रेती माती कोपऱ्या कोपऱ्यातनं निघतच होती. बघा ना, नुसते 2 घम्याला आम्ही टाकलेलं सिमेंट बिमेंट कलर बिलरचे. 2 घराची साफसफाई करायची म्हणलं नऊ नाकी नऊ येणारच ना. भाऊंच्या तिकडची फुलटू साफसफाई झालेली, देवारा पण क्लीन झालेला, देवारावर टिपके टिपके पडलेले पण काढलेले होते. माझ्या पायांची तर पाक वाट लागलेली, ते माशाचे कशा खवल्या निघतात तशा माझ्या पायाच्या खवल्या गेलेल्या आहेत. तसे पण गावाला आल्यावर माझ्या टाचा फाटतात, पण ह्या वेळेला एक्स्ट्रा झालेलं आहे. ते बोटं अंगठं विंगटं ते जोडवी घालतो ना, तिथं असे चिरा पडलेले आहेत पायाला चिरा. मी एवढं आम्ही काम करून दमलेलो ना, भाऊने शेवटी फाट्यावरनं जाऊन मस्त मस्त 2 थंड्याच्या बाटल्या आणल्या. मग आम्ही काही तिघांनी मिळून पार्टी केली थंड्या बाटलीची, एक एक शॉट मारला व डोकं थंड व्हायला. आतनं बाहेर आम्ही साफसफाई करत आलेलो, किचन केला, परत देवघर केलं, बेडरूम केला आणि त्या हॉल राहिलेला. आणि तिथं म्हटलं आता मस्तपैकी शॉट मारलाय, जोमानं काम करावं म्हणून नाचत नाचत डान्स करायला करत करत काम करायला गेलो. तेवढ्यात बस समोरून भाऊ आले. एवढं लाजू लाजू वाटलं ना, अहो पोपट झाला असता ना माझा. तुळशीच्या कट्ट्याचं नवीन काम झालेलं होतं ना, मग ते तुळशीच्या कट्ट्याला पाणी मारायला लागतं, ते सिमेंट घट्ट पकडून ठेवण्यासाठी. पण ते ऊन लागत होतं, पाय भाजत होते. मला तुळशीचा कट्टा झाला ना, त्याची एक गोष्ट लय भारी वाटली की त्याला ना दिवळी बनवले. मला रोज संध्याकाळचं ना बाहेर दिवा करून लावायची सवय आहे, म्हणजे असं संचीपाराच्या टायमिंगला. आणि तो दिवा आहे ना मी आता तुळशीच्या कट्ट्याच्या दिवळीत लावणार आहे. आता त्या बादल्या कलरच्या साफ कर, आई आई दमलेली, जबरदस्त दमलेली. आई म्हणाली काय धुवायचं असेल का नाही ते मला बाहेर सीडीवर आणून दे. मग सगळी एक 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 गोष्ट ना आईला बाहेर सीडीवर काढून देत होती. आणि ह्यो इकडं तिकडं ह्यो एवढा मोठा नुसता हॉल एकटीनं ग साफसफाई केला. नंतर बघतोय तर काय, जिथं दिवा ठेवलेला का नाही, रोज संध्याकाळचा दिवा चालू ठेवायला लागतो ना, तिथल्या कोपऱ्यात घाण लागलेली. मग काय तिथं वाकून उंदरासारखी घुशीसारखी घुसून घुसून उकरून उकरून साफ केलं मी. मलाच कळत नव्हतं मी कुठल्या खुशीनं काम करत होती. मला वाटते माझं काही इच्छा होती ना की आमचं गावाला घर असावं, म्हणून मी त्या खुशीमध्ये काम करत होती. म्हणजे एवढी दमलेली होती पण माझी काय एनर्जी काय संपत नव्हती. आता तुम्ही म्हणाल तो नीलम तो दिवा दाखवला तो कशाचा. अहो जेव्हापासून आमचं ते घराचं काम पहिलं खोदकाम म्हणजे पहिली कुदळ मारली का नाही, भूमिपूजन केलं ना, तेव्हापासून तो दिवा ना तोच त्याच ठिकाणी आम्ही मग पुसतो. आम्हाला ते ब्राह्मण काकांनी सांगितले चांगलं असतं ना रोज, म्हणजे घराचं काम संध्याकाळचं बंद झालं ना मग आम्ही घर बंद करताना दिवा लावतो तिथं. आता खालचं एवढं झाडू मारलं, पहिलं सांगायचं ना आईने, वरची सीडी पण साफसफाई करायची राहिली, वरनं सगळी परत घाण खाली पडायला लागली. आम्ही दोघी फुलटू कामवाली दिसत होतो, दोघीच्या दोघी पण.
हो हो हाय हात.
4 वाजले आम्हाला काम करता करता. आता पावसाचं नामोनिशान दिसायला लागलेलं, म्हणजे पाऊस कधी पण पडणार होतं. शेवटी आम्ही घराकडे जायला निघालेलो होतो. एवढं थकलेलं होतं, पण तोंडावरचा हास्यच तुम्हाला सांगत असेल की आम्ही किती खुश होतो काम करता करता. पाक ते आमच्या झिपऱ्या उभा राहिलेल्या दोघींच्या फुफुटातनं उठल्यासारखं दिसत होतं. पॉन्ड्स पावडर पण तोंडाला लावायची गरज नव्हती, तरी पण आम्ही दोघी हसत होतो.
काम कर बाय.
पण ते पोरं आहे ते, नाही तर काय. <laughs> चप्पल पण धुवायला लावली ती.
जास्त कुठं पाणी.
ए, कसलं गाणं?
अगं रुपये कपडे घेतलीस का?
घे काही अडकवलं. चप्पल भिजू नकोस मुद्दामून.
पुढं नको नको.
मला वाटतंय आमच्या दोघींचा अवतार बघूनच पाऊस एवढा पटापटाने गडबडीनं खाली पडला असेल, कारण का एवढं आम्ही भूतासारखं दोघी दिसतच होतं. बरं झालं टायमावर घरी पोचलो, नाही तर आंघोळ करायची पण गरज लागलेली नसती. घरी आलो आणि पावसाचा धुमाकूळ, त्यात ड्रमामध्ये पाणी नव्हतं. बघितलं तर पोरांनी चिपटं लोटकं मग बीग सगळं त्या नळाच्या म्हणजे खाली लावलेलं होतं. शेवटी एवढं भारी वाटलं ना पावसामध्ये आंघोळ बिंघोळ करून. कशाला उगाच आंघोळ केली, पावसातच आंघोळ केली असती. एवढा जबरदस्त आजचा दिवस गेला ना, मग काय विषय संपला.